गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आजची सकाळ जी आहे ती चालू झालेली आहे चिप्स करण्याने, कारण मला जायचं आहे उद्या गावाला आणि बटाटे भरपूर घेतलेले होते आणि ते बटाटे खराब होऊ नये म्हणून म्हटलं चला आज आपण या बटाट्याचं काहीतरी करूयात. म्हणून रात्रीच जे बटाटे होते ते मी सोलून खिसून पाण्यामध्ये टाकून ठेवले, कारण मला आज बटाट्याचे चिप्स करायचे होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे मी शनिवारी बटाट्याचे चिप्स केले आणि मला रविवारी सकाळीच निघायचं होतं फिरायला जाण्यासाठी, म्हणून मी शनिवारी सक सकाळी चिप्स वगैरे करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. इकडे इकडे पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं आणि आता जे पाणी आहे ते उकळलेलं आहे आणि आता सध्या गॅस जो आहे तो कमी केलेला आहे, म्हणजे जेणेकरून उकळतं पाणी हातावर पडू नये म्हणून. आता याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे, कारण मीठ जर बेताचं टाकलं की चिप्स जर जे चिप्स आहेत ते चवीला छान लागतात, जास्त खारट पण होत नाही आणि अळणी पण लागत नाही. हे जे चिप्स आहे हे मी बनवल्यानंतर पाच ते सहा वेळा धुतले, जेणेकरून स्वच्छ पाणी निघत नाही जोपर्यंत मी हे चिप्स धुवून घेतले आणि नंतर ते झाकून ठेवून दिले. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी ते चिप्समधलं जे पाणी होतं ते काढून टाकलं आणि नवीन पाण्यामध्ये ते चिप्स बुडवले आणि मग नंतर पाणी उकळल्यानंतर याच्यामध्ये हे चिप्स टाकले, जेणेकरून जो चिप्स आहे तो पांढरा शुभ्र होतो आणि हलका होतो आणि नरम होतो. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि जे आपले चिप्स होते पाण्यातले ते आता टाकून याच्यामध्ये उकळी येऊ देणार आहे, जे की ट्रान्सपरंट होतील असे आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहे. जास्त जास्त सत्तर ते ऐंशी पर्सेंट आपल्याला हे जे चिप्स आहे ते शिजवून घ्यायचे आहे, जास्त गाळ होऊ द्यायचे नाही याची काळजी घ्यायची. जास्त जर गाळ झाले तर त्याचा लगदा तयार होईल, म्हणून आपल्याला साधारणतः ऐंशी ते सत्तर हे चिप्स जे आहे ते शिजवून घ्यायचे आहेत. आणि शिजवल्यानंतर पाण्यात न राहू देता आपल्याला हे पटकन चाळणीत काढून ठेवायचे, जेणेकरून ते जास्त गाळ होणार नाहीत, कारण की आपलं जे पाणी आहे ते उकळलेलं असतं आणि ते जास्त वेळ ठेवलं तर ते गारा होऊ शकतात चिप्सचे. अशा प्रकारे मी सगळे जे चिप्स आहेत ते आता काढून घेते. आणि वरती आल्यानंतर तो वरती खूप अंधार होता, तरी पण मी टेरेस वगैरे झाडून घेतलं आणि सगळे जे चिप्स होते मोबाईलच्या टॉर्चने सगळे टाकून घेतलेले होते, कारण संध्याकाळी मला सगळी आवरसावर करायची होती, बॅग वगैरे भरायची होती आणि हे जे चिप्स आहे ते वाळायला पण हवेत, म्हणून मी जे चिप्स आहे ते वाळू घातलेले आहेत. आणि एकटा एकटी जर व्यक्ती असली तर टाकायला वेळ लागतो, म्हणून मी सकाळी लवकर उठून लवकर उठून चिप्स आहे ते बनवून घेतलेले होते, जेणेकरून लवकर सुकतील आणि लवकर मी ते भरून ठेवील, जेणेकरून मला दुसऱ्या दिवशी जायला सोपं पडेल. आता तुम्ही बघताय की हे तोडून आणलेली एक काडी होती आणि त्या काडीला आता छान अशी ती रुजलेली आहे आणि त्याला तीन कळ्या लागलेल्या आहे जास्वंदाच्या फुलाला. आणि इथे माझे खूप छान असे फुलं झाडं आहेत ते छान असे बहरलेले आहेत.
मोगऱ्याला पण कळ्या लागलेल्या आहेत आणि तुम्ही बघताय की छोटे छोटे टमाटेसुद्धा आपल्या झाडाला, टमाटरच्या झाडाला टमाटे लागलेले आहेत. इथे मी कांद्याची पात लावलेली होती आणि कांद्याची पातसुद्धा मोठी झालेली आहे. पुदिना लावलेला आहे पुदिना लावलेला आहे, बटाटे लावलेली आहे, कोथिंबीर लावलेली आहे. असे माझ्याकडे बरेचसे भाज्यांचे सुद्धा इथे मी झाडं लावलेली आहेत आणि फुलांची झाडं तर माझ्याकडे आहेत. टमाटरसुद्धा खूप मोठे आणि छान झालेले आहेत. आता या झाडांची काळजी मी कशी घेणार आहे तर तुम्हाला मी सविस्तर सांगणारच आहे, कारण की माझा जो टूर आहे तो आठ दिवसांचा आहे आणि माझ्या या झाडांना कोण पाणी टाकणार, तर मी एक असा उपाय केलेला आहे. त्याच्यामध्येच बॉटल भरून ठेवणार आहे आणि त्यात छोटंसं असं होल पाडणार आहे, जेणेकरून जे झाडं आहे ते टवटवीत राहतील आणि छान राहतील. आता इथे तर माझं सगळं झालेलं होतं वरचं काम. खाली आल्यानंतर थोडासा जो साबुदाणा होता त्या साबुदाण्यामध्ये मी बटाटे उकडलेले होते आणि बटाटे उकडल्यानंतर साधारणतः हा दोन वाट्या साबुदाणा होता आणि साधारण साधारणतः सहा बटाटे होते. या सहा बटाट्यांना मिक्सरमधून काढून घेतलं आणि जो साबुदाणा होता तोसुद्धा मिक्सरमधून काढून घेतला. त्याची अशी छान अशी पेस्ट करून घेतली आणि पेस्ट केल्यानंतर एका पातेल्यामध्ये टाकलं, जेणेकरून जो पापड आहे तो छान खुसखुशीत होईल आणि हा जो पापड आहे तो खायला खूप छान लागतो. मी मागच्या वर्षीसुद्धा केलेले होते आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मी आता हिरवी मिरची ॲड करणार आहे. आणि हे जेव्हा पापड तुम्ही बनवत असाल तर साबुदाणा भिजवताना नेहमी गरम पाणी ॲड करा, जेणेकरून साबुदाणा हा नरम भिजतो आणि पापड पण छान होतो, त्याला तडा वगैरे पडत नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला असं वाटत असेल की हे बॅटर आता घट्ट होतं आहे, इडलीसारखं हे बॅटर दिसतं साधारणतः, पण जर तुम्हाला असं वाटत असेल की हे बॅटर खूप जास्त घट्ट होते तर तेव्हा तुम्ही गरम पाणी त्याच्यामध्ये टाका, जेणेकरून याला तडा पडणार नाही आणि ज्यावेळेस पापड सुकतो त्यावेळेस तो तुटणार नाही. आणि हा पापड जेव्हा आपण तुम्ही केव्हा टाकाल तेव्हा तो जाडच टाकायचा, पातळ टाकायचा नाही, कारण तो सुकल्यानंतर पातळ होतो. आणि असं माझं हे बॅटर इथे तयार झालेलं आहे. आणि आत्ता वाजले होते सकाळचे दहा आणि दहा नं दहा वाजता मी हे पापड टाकते, तरी भरपूर असं मला ऊन लागत होतं. मग मी पटापट हे पापड जे आहे ते टाकून घेतलेले आहेत, कारण की हे पापड टाकणं अगदी सोपं आहे, कोणी पण टाकू शकतं. आधी जे पापड केले होते ते आदिराने केलेले होते आणि पापड पण गोल निघाले, छान निघाले. आता हे जे पापड आहे मी सध्या सगळे टाकून घेते आणि खूप सोपे आहे, कोणीही करू शकतं. आणि पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरी ते पापड, हे जे पापड आहे ते परफेक्टच होतात आणि चवीला खूप छान लागतात. तुम्ही आवडीनुसार याच्यामध्ये तिखट किंवा मग जिरे जिरे पावडरसुद्धा टाकू शकतात. मी याच्यामध्ये फक्त हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि हा जो पापड आहे खूप छान लागतो, याला कमी तेल लागतं आणि तेलकटसुद्धा होत नाहीत. हे पापड तुम्ही नक्की करून पहा, हे फसणार पण नाहीत आणि चवीला पण छान होतात. आता काल मी जे चकल्या केल्या केलेल्या होत्या साबुदाणा बटाटा भगर, त्यांनासुद्धा एकदा कडक ऊन दाखवून देते. आणि चिप्स जे आहेत त्यांनासुद्धा ऊन लागलेलं आहे, त्यांना अल्टीपल्टी करून त्यांना चांगले कडक वाळवून घे वाळवून घेणार आहे, जेणेकरून उद्या जायला सोपं पडेल आणि त्यांना ब डब्यात भरून ठेवणं पण मला सहज शक्य होईल. आता गावाला जायचं म्हटलं की आपल्याला पूर्ण घर हे आवरून जावं लागतं. इथे मी सगळं फ्रीज जे आहे ते क्लीन करून जाणार आहे, कारण फ्रीजमध्ये जर जास्त सामान मला नको आहे. आठ दिवस म्हटल्यानंतर फ्रीज आपण उघडणार नाही आहोत, म्हणून मी जे आहे ते अगोदरच सगळं क्लीन केलेलं आहे. फक्त मला माझ्याकडे आवळे होते आणि ते आवळे खराब होऊ नयेत म्हणून मी त्याचा खीस करून फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. आणि फक्त इथे साईचं भांडं आणि बाकीचे जे एक्स्ट्राचे जे असतं तेवढंच मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आणि गावाला जायचं म्हटलं की मला खूप जास्त कामं करावीशी वाटतात, कारण की तिथून आल्यानंतर आपलं जे घर आहे ते फ्रेश असायला हवं असं वाटतं प्रत्येकालाच. घर जे आहे ते क्लीन करून जाणार आहे आणि त्यासाठीच आणि सगळं घर क्लीन करणार आहे. आणि मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं की मी झाडांमध्ये बिसलरीच्या बॉटा बॉटल किंवा मग डब्बे असे ठेवून देणार आहे आणि त्याला असं बारीक होल पाडून झाडांमध्ये ठेवल्यानंतर आठ दिवस तरी आपले झाडं टवटवीत राहतील असं काहीतरी जुगाड करून मी त्या झाडांमध्ये ठेवणार आहे. आता इथे तरी सगळं जे वाळलेलं जे आपण उपवासाचं पापड वगैरे केलेले होते ते छान असे वाळलेले आहेत आणि मी तुम्हाला सगळं जे आहे ते तळून दाखवणार आहे की तुम्ही बघू शकताय चकल्या तेलात टाकल्याबरोबर असे छान फुलत आहेत आणि त्या सॉफ्टसुद्धा तेवढ्याच झालेल्या आहेत आणि खुसखुशीतसुद्धा तेवढ्याच झालेल्या आहेत. ह्या ज्या चकल्या आहेत तुम्ही केव्हाही करू शकता आणि खाऊ शकता. याचं प्रमाण जे आहे ते खूप सोपं आहे, तुम्हाला काहीही अवघड होणार नाही. नक्की करून पहा. व्हिडिओ मी काल टाकलेला आहे. एक वाटी जर भगर असेल तर एक वाटी साबुदाणा घ्या आणि चार बटाटे घ्या, जेणेकरून तुमचं जे प्रमाण आहे ते परफेक्ट राहील. मी तुम्हाला इथे वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे, तुम्ही याच्यामध्ये किलोचं सुद्धा करू शकता. किलोचं जर कधी करत असाल तर एक किलो बटाटा, एक किलो साबुदाणा आणि एक किलो भगर असं तुम्ही करू शकता. इथे जे आपण पापड केलेले होते मिक्सरमधून काढून जे बॅटर तयार केलेलं होतं ते हे पापड आहेत. तुम्ही बघू शकता तेलामध्ये टाकल्यानंतर किती छान असे फुललेले आहेत. असे हे पापड खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतात आणि कमी तेल पितात आणि तेलकटसुद्धा होत नाही. इथे तेल जास्त तापलेलं होतं म्हणून हे जास्त थोडेसे लाल दिसत आहेत, पण मा आपले पापड, चकली आणि चिप्स खूप पांढरे शुभ्र झालेले आहेत. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. आणि चिप्स आहे तो सुद्धा सॉ छान झालेला आहे, कडक लागत नाही, खाताना नरमच लागतो आणि तळल्यानंतर कढईतसुद्धा तो वर येतोय पटकन. असे माझे चिप्स आणि पापड चकल्या इथे पूर्ण झालेले आहेत. आणि हे जे मी तळून घेणार आहे कारण की उद्या आहे चतुर्थी आणि प्रवाससुद्धा चतुर्थीचाच आहे. म्हटलं चला आपण जे करणार आहोत ते उपवासासाठी आपण प्रवासामध्ये घेऊन जाऊ, म्हणून सगळं जे उपवासाचे पदार्थ आहे ते सगळे तळून घेणार आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी उपवास चतुर्थीचा सुटेल म्हणून दशम्यासुद्धा आजच रात्री करून घेणार आहे, कारण आजची जो आजचा जो दिवस आहे पूर्ण बिझी शेड्यूल आहे. आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेनऊ, अजूनसुद्धा मला थालीपीठं करायची आहे.
अजून चिवडा बनवायचा आहे, कारण प्रवास म्हटलं की लहान मुलांना खायला लागतंच आणि बाहेरचं किती देणार ना आठ दिवसामध्ये, कारण आपल्याला बाहेरचंच खायचं आहे. म्हणून म्हटलं चला थोडंसं का होईना घरचं करून घेऊन जाऊयात. म्हणून आता इथे मी मेथी सांगितलेली होती, आहोंनी मेथी आणलेली आहे, ती निवडून घेईल आणि जे मेथी पराठ्याचं आहे ते भिजवून घेणार आहे. आत्ता वाजलेले आहे साडेदहा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथे सं संपवते. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय, पुन्हा भेटू. लाईक करतो दोस्तो.